भारतातील मिस वर्ल्ड किताब जिंकणाऱ्या 6 महिला. मित्रांनो, इसवी सन 1951 पासून संपूर्ण जगभरात मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धा चालवली जाते, जी ब्युटी विथ अ पर्पज या ब्रीदवाक्याने सुरू झालेली सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय स्पर्धा मानली जाते. नुकताच मार्च 2024 मध्ये मुंबईत 71वा मिस वर्ल्ड फिनाले पार पडला, ज्यामध्ये चेक रिपब्लिकच्या 24 वर्षीय क्रिस्टाना प्रिस्कोने मिस वर्ल्डचा ताज जिंकला आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशातील कोणकोणत्या महिलांनी हा मिस वर्ल्ड किताब जिंकलेला आहे? चला तर मग आज आपण तेच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, reeta fariya. भारतातील सर्वात पहिला मिस वर्ल्ड किताब जिंकणारी महिला म्हणून reeta fariya यांच्याकडे पाहिले जाते. भारताबरोबर संपूर्ण आशिया खंडातील पहिली महिला म्हणून त्यांनी हा मुकुट जिंकला होता. इसवी सन 1966 मध्ये बेस्ट इन स्विम सूट आणि बेस्ट इन इनविंग विअर ही दोन उपशीर्षके जिंकून रीटाने प्रथम क्रमांक मिळवला होता. नंबर 2, Aishwarya Rai. भारतातील दुसरा मिस वर्ल्ड किताब जिंकणारी महिला म्हणून Aishwarya Rai यांच्याकडे पाहिले जाते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना बॉलिवूड स्टार Aishwarya Rai यांच्याबद्दल माहिती असेल. इसवी सन 1994 मध्ये मिस वर्ल्डचा मुकुट जिंकल्यानंतर त्यांनी देवदास, गुरु, हम दिल दे चुके सनम यासारख्या सुपरहिट चित्रपटांबरोबर the last लिजन आणि the pink panther 2 यासारख्या हॉलिवूड चित्रपटांमध्येही काम केलेले आहे. नंबर 3, Diana Hayden. भारतातील तिसरा मिस वर्ल्ड किताब जिंकणारी महिला म्हणून Diana Hayden यांच्याकडे पाहिले जाते. इसवी सन 1997 मध्ये डायना हेडनने भारताकडून मिस वर्ल्डचा किताब जिंकला होता. Aishwarya Rai प्रमाणेच तिनेही तिचा पहिला चित्रपट तेहजीबद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले, परंतु ती चित्रपट उद्योगात ठसा उमटवू शकली नाही. 2008 मध्ये ती बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून दिसली होती. नंबर 4, yukta mukhe. भारतातील चौथी मिस वर्ल्ड विजेता म्हणून yukta mukhe यांच्याकडे पाहिले जाते. इसवी सन 1999 मध्ये त्यांनी हा सौंदर्य किताब जिंकला होता. जवळपास 6 फूट उंच असलेली ही सिंधी महिला 2002 मध्ये सहकलाकार आफताब शिवदासनी सोबत प्यासा या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये दिसली, मात्र ती या उद्योगात पाय ठेवू शकली नाही. yukta mukhe नुकतीच कॉमेडी गुड न्यूज मध्ये मोठ्या पडद्यावर दिसली होती. तिथे तिने IVF केंद्रातील रुग्णाची भूमिका केली होती. नंबर 5, Priyanka Chopra. भारतातील पाचवा मिस वर्ल्ड किताब जिंकणारी महिला म्हणून Priyanka Chopra यांच्याकडे पाहिले जाते. Priyanka Chopra ही एक जागतिक लेवलची आयकॉन आहे, जिने केवळ बॉलिवूडमध्येच नाही तर हॉलिवूडमध्येही वर्चस्व निर्माण केले आहे. इसवी सन 2000 मध्ये Priyanka Chopra यांना मिस वर्ल्डचा मुकुट देण्यात आला. PC किंवा मिस्टर जॉन्स या लाखो मुलींसाठी खरोखरच एक आदर्श म्हणून यांच्याकडे पाहिले जाते. नंबर 6, मानुषी छिल्लर. भारतातील 6वा मिस वर्ल्ड किताब जिंकणारी महिला म्हणून मानुषी छिल्लर यांच्याकडे पाहिले जाते. भारतातील दुसरी ब्युटी क्वीन म्हणून ओळखली जाणारी मानुषी छिल्लर हिने 2017 मध्ये मिस वर्ल्डचा किताब जिंकला. ही सुंदर महिला इंस्टाग्रामवर तिच्या लाखो फॉलोअर्सची मने जिंकत आहे. फिटनेसची ध्येय ठेवण्यापासून ते आकर्षक फॅशन स्टेटमेंटपर्यंत ती गाईड करते. अक्षय कुमार सोबत पृथ्वीराज या ऐतिहासिक चित्रपटातून बॉलिवूडमध्ये तिने पदार्पण केले आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील मिस वर्ल्ड किताब जिंकणाऱ्या 6 महिलांबद्दल माहिती जाणून घेतली आहे. याआधी मिस वर्ल्ड किताब जिंकणाऱ्या भारतातील कोणकोणत्या महिलांबद्दल तुम्हाला माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.